सन्माननीय व्यासपीठ आणि या विद्यालयात असलेले माझे सहकारी, की ज्यांनी पूर्ण सर्व्हिस होईपर्यंत मला साथ देण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थी मित्र, कोणतंही काम करत असताना माझा एक सिद्धांत आहे, एकटा माणूस काहीच करू शकत नाही. आता माझे सहकारी सांगत होते की सरांनी असं केलं, सरांनी तसं केलं, की काहीच करू शकत नाही आणि करूही शकलो नसतो. परंतु जी काही ऊर्जा भेटते, काही काम करण्याची शक्ती भेटते, ती आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे भेटते. आणि त्याचं सगळं मी तुम्हा सर्वांना, माझ्या सहकार्यांना देतो आहे. मी काहीही केलं नाही, माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीने जे काही झालं असेल ते झालं. आता कोणताही व्यवसाय करायचा असेल तर मी टीचिंग करत असताना सुद्धा सांगतो किंवा सांगत होतो, जो काही धंदा करायचा असेल, व्यवसाय करायचा असेल तर आपण इमानी एतबारी केला पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्याला यश आल्याशिवाय राहत नाही. मग तो कोणताही व्यवसाय असू द्या, का आपण पडत झडत कसे तरी खुर्च्या मिळवायच्या आणि झालोय मुख्याध्यापक, लांबी लचकी खुर्ची डोंगाखाली घ्यायची आणि करायचा आराम. त्याच्यासाठी असतात त्या खुर्च्या? नाही. खुर्च्या याच्यासाठी असतात की आपले जे काही सहकारी असतील, खुर्चीची जी जबाबदारी असेल त्या जबाबदारीचं भान ठेवून आपण आपलं काम केलं पाहिजे. आणि तसं करण्याचा थोडाफार का होईना मी माझ्या परीनं प्रयत्न केलेला आहे. आता प्रत्येकजण काही एकदमच मोठ्या खुर्चीवर जाऊन बसतो अशातला काही प्रकार नाही. हा सगळा कारभार आम्ही शून्यातून उभा केलेला आहे. सुरुवातीला आमची शाळा गावात भरत होती तिकडे.
कुडाचे वर्ग असतील, त्या कुडाच्या वर्गात बसलो, विद्यार्थ्यांना बसवलं. आणि त्या काळात आता जेवढ्या काही मोटरसायकली चालतात तेवढ्या मोटरसायकल दिसत नव्हत्या. आपल्या भरून गावात सांगतो मी, एकच मोटरसायकल होती. शेलगावमध्ये किती गाड्या होत्या? फक्त एक. सगळ्या गावचा कारभार त्याच गाडीवर. आणि मग अशा काळात आम्हाला टाकळी अंतरून असेल, चिंचोलीहून असेल, करंजखेडहून असेल, पवार सर करंजखेडहून यायचे. तर यायची साधनंसुद्धा नव्हती आणि साधनं उपलब्ध झाली तर आमच्या खिशात पैसे बी राहत नव्हते. असेलच कदाचित साधन वेळेवर उपलब्ध, खिशात पैशाचाच पत्ता नाही. कारण आम्ही बिनपगारीसुद्धा काम केलेलं आहे. उद्देश हाच होता की आज आपलं छोटंसं रोपटं उद्या मोठं होणारच आहे आणि आपल्या केलेल्या कष्टाचं फळ आपल्याला भेटणार आहे आणि भेटलं आहे. त्याचं उदाहरण ही समोर बसलेली मंडळी आहे. त्यानंतर आता सांगायचं झालं तर अगोदर हा हा आटापिटा हा आयुष्यभर चालूच राहतो, शिक्षणापासून चालू राहतो. आता तुम्ही शिकतायत, कशासाठी शिकतायत? की कुठेतरी आपल्याला चांगली नोकरी लागली पाहिजे, कुठेतरी आपल्याला चांगला व्यवसाय भेटला पाहिजे, अशा पद्धतीने आपण इथं शिकण्याचा प्रयत्न करतोय. आता त्या काळात आमच्याकडे 10वीपर्यंत शिक्षण फक्त चिंचोलीला होतं. शेलगाव खेडीपासून विद्यार्थी यायचे आणि त्याच्यानंतर पुढचं शिक्षण घ्यायचं झालं तर तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं, तिथं शिक्षण घ्यायचं. आणि मग बाहेर गावी जर शिक्षण घ्यायचं असेल तर कसे हाल होते, हे ज्याला अनुभव आला किंवा ज्यांनी त्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत त्यालाच माहीत असतं. या सगळ्या धडपडीतून माणूस माणसाचा ध्येय पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आणि या माध्यमातून किंवा या बोलण्याच्या निमित्तानं तुम्हाला सुद्धा मी सांगून ठेवतो, तुम्ही सुद्धा काही ना काही ध्येयवेधे असले पाहिजे आणि त्या ध्येयाच्या प्रती तुम्हाला कितीही कष्ट करायची वेळ आली तर तुम्ही केली पाहिजे. आणि त्या ध्येयाच्या पूर्तीसाठी, मिळवण्यासाठी आपण मेहनत करायची आहे, कष्ट करायचे आणि मग ते कष्टाच्या माध्यमातून जे आपलं जे ध्येय आहे ते आपल्याला मिळत चालतं. आणि मिळाल्यानंतर मग परत आपलं आता आयुष्यभर काय जे नोकरी असेल, जो काही उद्योग असेल ते आपल्याला करायचा असतो. तसं आम्ही हा उद्योग आम्हाला आमच्या नशिबाने भेटला आणि तो उद्योग किंवा तो व्यवसाय आम्ही आमच्या परीनं करण्याचा प्रयत्न, चांगला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. योगायोग मागच्या 2 वर्षापासून मुख्याध्यापकाचा कार्यभार माझ्याकडे आलेला आहे. त्या काळामध्ये उद्देश एकच की आपल्या शाळेसाठी थोडा व्याप वाढला. शिक्षक असताना वर्गावर जाऊन विद्यार्थ्यासाठी काय टीचिंग करता येईल तेवढं ठरवलं, परंतु मुख्याध्यापक झाल्यानंतर मग शाळेसाठी म्हणजे पूर्ण शाळा, त्या शाळेचं भलं होण्यासाठी आपल्याला काय करता येईल. आता काय करायचं म्हणजे काय, एकट्याच्या डोक्यातच सगळे विचार येतील असं नाही. त्यासाठी वेळोवेळी मी माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मार्गदर्शन घ्यायचो, सर्वांना बोलवायचो आणि त्याच्यातून चांगल्या गोष्टीचं चर्चेतून एखादा विषय पास करायचो की बाबा हे काम चांगलं आहे. आणि मग ती काम करत असताना आपल्याला ही अडचण येईल, ती अडचण येईल, ही समस्या तयार होईल, आपल्यावर जबाबदारी आहे, सोडून द्या सगळ्या गोष्टी, करायचं ते करायचं, काय जबाबदारी असेल ते बघू, काय अडचणी येतील ते बघू. अशा पद्धतीने निर्णय घेऊन आम्ही आमचं काम, आमचं ध्येय किंवा शाळेसाठी जे काही कार्य आहे ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्याच्यातल्या त्याच्यात सरांनी सांगितलं की हे कामं केले, ते कामं केले, पण त्याच्यापेक्षा पुढची संपत्ती शाळेच्या संदर्भात मी माझी संपत्ती जी मानत होतो ती तुम्ही बसलेली विद्यार्थी ही माझी शाळेची संपत्ती आहे. आणि समाजामध्ये ज्याच्याकडे संपत्ती जास्त आहे तो मोठा असतो, बरोबर आहे? आपण कोणाला मोठं समजतो? आता आर्थिक विषय घेतला तर ज्याच्याकडे पैसा जास्त आहे तो मोठा, पण माझ्यासाठी आर्थिक विषय संपत्ती आहे का? नाही, माझ्यासाठी विषय होता विद्यार्थी. माझ्याकडे संपत्ती ही विद्यार्थी होती आणि माझी संपत्ती वाढली पाहिजे या परीने मी प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. माझ्या अगोदरच्या काळात जी काही विद्यार्थी संख्या होती ती थोडी रोडावलेली होती आणि मी निश्चय केला की आपल्या काळात निदान पहिल्यापेक्षा काही ना काहीतरी आपली संपत्ती वाढली पाहिजे, म्हणजे आपली विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे. आणि तो आपण प्रयत्न केला, त्याला चांगल्यापैकी यश मिळालं. आणि त्या यशाच्या माध्यमातून अगोदर आपल्याकडे असलेले जे काही टीचर आहेत आपले विद्यार्थी नसल्यामुळे त्यांची पदच उडायला लागली होती.
विद्यार्थी असेल तर टीचर म्हणजे शिक्षक असतो, विद्यार्थीच नसेल तर मग शिक्षक काय करेल इथं? म्हणून तुम्ही आमची संपत्ती आहे. मग ती संपत्ती वाढवली म्हणजे जे उडणारे जे शिक्षक आहेत किंवा इथून जाणारे जे शिक्षक आहेत ते थांबले नव्हे तर अजून आपल्याला अजून दोन शिल्लकीच्या जागा भेटल्या. म्हणजे एवढे शिक्षक असून आपल्याकडे अजून दोन माणसं पोट भरू शकतात अशी संपत्ती मी तयार करून ठेवली. हे एवढं मला इथं सांगायचं. एवढे जे आहेत एवढ्यांची पोटं भरून अजून दोन लोक इथं पोटं भरू शकतात, एवढी संपत्ती तुमच्या रूपाने मी निर्माण केली. अशा प्रकारची कामं करण्याचा प्रयत्न मी केला, पण मी वैयक्तिक एकट्याने केला का तो नाही, मी सर्वांच्या सहकार्याने केला. त्याच्यानंतर जे जे काही निर्णय घेता येईल ते ते चांगल्या पद्धतीने निर्णय घेण्याचा प्रयत्न केला. आता त्यामध्ये चांगल्या पद्धतीने निर्णय घेत असताना थोडीफार माणसाकडून काही चुकही होते. समज गैरसमजातून असं समजलं जातं की याचे माणसाचे चुकीचे निर्णय आहेत. कदाचित तसंही कोणाचं झालं असेल तर त्याबद्दल मी आज या निमित्ताने माफी मागतो. परंतु माझ्या मनातल्या ज्या भावना होत्या, माझे जे विचार होते विद्यार्थ्याप्रती, स्टाफप्रती, हे सर्वांसाठी, एकासाठीच नव्हे सर्वांसाठी हे प्रेमळ होते. पण कदाचित समज गैरसमज मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. आता विद्यार्थी का होईना, एखादा जर चुकत असेल तर त्याला शिक्षा करावीच लागणार आहे. बाबा तू शिक्षा केल्याशिवाय सुधरत नाही, काही त्याला मर्यादा असतात. एकदा सूट दिली, दोनदा सूट दिली, जर तो सुधरत नसेल तर त्याला सुधरवण्यासाठी काही मार्ग शोधावे लागतात. कारण आम्ही तुमच्यासारखे विद्यार्थी होतो, आम्ही उन्हाळपणा करत होतो, पण आमच्या सरांनी त्यावेळेस आमचा उन्हाळपणा करण्यासाठी काही मार्ग शोधले आणि त्या मार्गात शोधल्यानंतर त्याचा परिणाम आमच्यावर झाला आणि पर्यायानं आम्ही त्याच्यामधून सुधारलो. आता त्यावेळेस आम्हाला त्यावेळेस त्यांचे निर्णय चुकीचे वाटत होते, पण आज आम्हाला मात्र त्यांचे निर्णय त्यावेळेस चांगले होते, म्हणून आज आम्ही इथपर्यंत त्यांच्या आशीर्वादाने आलो. सांगायचं असं की माझ्याकडून असेल, काही कोणाकडून शिक्षकाकडून असेल, तुम्हाला सुद्धा काही शिक्षा झाली असेल, केल्या गेली असेल तर ती चांगल्याच हेतून होती, एवढंच इथं सांगायचं. आता शेवटी एवढंच सांगू इच्छितो जी काही संपत्ती तयार केली, आपण उभी केली, भविष्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्या मंडळीने उत्तरोत्तर वाढ करण्याचा प्रयत्न करावा आणि आपली शाळेची प्रगती कशी जास्तीत जास्त होईल किंवा चांगल्या पद्धतीने आपली शाळा कशी चालेल, सर्वांनी एकोपाने राहून त्यासाठी प्रयत्न करावा, एवढीच मी इच्छा बाळगतो. आणि शेवटी ज्या मंडळांनी आम्हाला इथं कार्य करण्याचा मान दिला किंवा अधिकार दिला, त्या सर्व मंडळांचे मी आभार मानतो आणि माझ्या बोलण्याला किंवा झालेल्या सेवेला, आजपर्यंत जी काही सेवा झाली असेल, चुकला असेल, चुकला असेल, त्या गोष्टीला पूर्णविराम देऊन माझे दोन शब्द संपवतो.